जालिंदर सुपेकर यांचा मेहुणा शशिकांत चव्हाणवरती तीनशे सातचा गुन्हा दाखल झाल्याचं समजतं. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी हा आरोप केला. याच शशिकांत चव्हाणचं वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाशी संबंध असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. शशिकांत चव्हाणचा सीडीआर तपासा असं सुषमा अंधारे म्हणतात.
खडक पोलीस स्टेशनचे पी आय हे शशिकांत चव्हाण आहेत. शशिकांत चव्हाणांच्या पत सख्खी बहीणबाई या सुपेकरांच्या पत्नी आहेत आणि शशिकांत चव्हाण यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. जेव्हा आपण बाहेरच्या गुन्हेगारीबद्दल बोलतोय तेव्हा पोलीस क्षेत्रातली जी गुन्हेगारी आहे त्या गुन्हेगारीच्या संबंधाने सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. की मी काल असं म्हटलं होतं की शशिकांत चव्हाण यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे. अतिशय गंभीर कलम ही शशिकांत चव्हाण यांच्यावर आहेत. शशिकांत चव्हाण हे जामिनावर बाहेर आहेत, हे फार विशेष आहे. व्यक्ती जामिनावर बाहेर आहे आणि नंतर प्रमोशन आहे. वकिलांनी असं सांगितलं की आमच्याकडे तो मोबाईल आहे आणि चॅट आहे. जर वैष्णवीचा मोबाईल हा पोलिसांकडे आहे तर त्या मोबाईलमध्ये नेमकं काय आहे हे वैष्णवीच्या वकिलांना कसे कळले? आणि अगदी त्याच वेळेला शशिकांत चव्हाण यांच्यावर जो आरोप केला जातो की त्यांच्याकडून सीडीआर आणि लोकेशन्स बाहेर दिले जातात, तर या गोष्टी कुठे इंटरलिंक होतात का हे तपासात आलं पाहिजे पुढे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की हा सगळा तपास सीबीआयकडे गेला पाहिजे. एक साधारण पी आय व्यक्ती जी साधी पोलीस निरीक्षक आहे, एका साधारण पोलीस निरीक्षकाकडे एवढी प्रॉपर्टी कशी काय येऊ शकते?